नमस्कार मंडळी, मी सुजाता निगुडकर. आज आमच्याकडे आहे सोड्यांचा बेत. हे सोडे घेतलेत, थोडे भिजत टाकले होते हे सोडे. आणि साहित्य बघा, कांदा, टोमॅटो, कैरी, लसूण आणि हा आपला वाटप आणि हा हळद, कोथिंबीर आणि हा घरगुती मसाला आणि हे सोडे. आणि त्याच्यामध्ये सोड्यात नुसते सोडे कसे करायचे म्हणून त्याच्यामध्ये बटाटा. आता मी पहिला तेल टाकते. फोडणीला तेल टाकलं, तेल तडतडायला लागलं, लसूण टाकते, कांदा टाकते, टोमॅटो. रोज काय काय करायचं जेवण मोठा प्रश्न. मग आज काय केलं, सोडे आणले होते तर सोड्यांचाच रस्सा करायचा आहे. आणि तळलेला काळा बांगडा तळाय, हे जर सुकलेला सुकलेला बांगड्याचं फ्राय करायचं आहे. आता मी त्याच्यात टाकते लाल मसाला, हा आपला घरगुती मसाला. परतते चांगलं आणि त्याला चांगलं तेल सुटलं की आजी काय टाकणार आहे बरं, काय टाकणार आहे आजी, काय टाकणार, काय म्हणतात त्याला, खोबऱ्याचं वाटप.
खोबऱ्याचं खोबऱ्याचं वाटण.
हां, आणि मग आता खोबऱ्याचं वाटप टाकलं की थोड्या वेळाने आजी त्याच्यामध्ये सोडे टाकेल.
बघ निघाले तिथं. काय निघाले?
आजी कसं लागेल, कसं लागेल, विचार विचार कसं लागेल आजी हे
आजी कसं लागेल?
छान लागेल, तुला आवडेल ना, तू खाणार ना?
हा.
हां, तू कोलंबी कशी खाते, खाते की नाही? तुला कोलंबी आवडते ना? तसंच आपण हे सोड्यांचं हे सोडे आहेत ना सुकवलेली कोलंबी, त्याचे आपण काय करायचा, रस्सा करायचा. आणि मग माझी जिजा छानपैकी खाणार आहे, हो की नाही? वाटपाला चांगलं तेल सुटलंय. आता त्याच्यामध्ये मी कोलंबी टाकते, सोडे टाकते, ते पण चांगले परतून घेते.
आता पाणी टाकते आणि नंतर थोड्या वेळाने मी त्यात बटाटा टाकेन आणि कोथिंबीर आणि कैरी टाकेन. आपल्याला हवं तेवढं आपण पाणी टाकू शकतो, कारण शिजायला पण पाहिजेत ना सोडे, म्हणून.
किती वेळ शिजतात हे मम्मी?
एक 15-20 मिनटं शिजतात. आता ह्याला उकळ आले. आता मी याच्यामध्ये बटाटा टाकते आणि कैरी टाकते, कोथिंबीर टाकते, मीठ टाकू काय? मीठ याच्यात मीठ टाकते. माझा सोड्यांचा रस्सा तयार. हे बघा, सोड्यांचा रस्सा तयार झाला. या बघा, मग ह्याचा रस्सा केलाय, घेतलाय सोड्यांचा, तळलेला बांगडा आणि ही भाकरी ज्वारीची. सगळ्यांनी जेवायला या आणि माझ्या ह्याला चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, चांगलं प्रतिसाद द्या अशी मी आशा बाळगते. जय हिंद, जय महाराष्ट्र.